हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 8वा. अध्यायाचं नाव आहे अक्षर ब्रह्मयोग. 8वा श्लोक आपण वाचत आहोत आणि त्यावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली गीताभूषण टीका आता वाचायला सुरू करणार. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
तर गीताभूषण टीका आहे. श्रील बलदेव विद्याभूषण या 8व्या श्लोकाबद्दल त्यात लिहितात की या श्लोकात भगवान श्रीकृष्ण पुन्हा याच गोष्टीवर भर देतात की जीवनभर सतत केलेले स्मरणच मृत्यूच्या वेळच्या स्मरणासाठी कारणीभूत ठरते. तर आधीच्या श्लोकातही श्रील बलदेव विद्याभूषणांनी हेच सांगितलं होतं की भगवंत या श्लोकांमध्ये भर देत आहेत की जीवनभर व्यक्ती जे काही स्मरण करतो तेच त्याला मृत्यूच्या वेळी स्मरणात येतं. जसं ह्या स्मरणाविषयीच सगळे शब्द आपल्याला या वेगवेगळ्या 8.5 पासून श्लोकात येत आहेत, ती नंतर आपण चर्चा करूया. <clears throat> तर या श्लोकामध्ये जो अभ्यास हा पहिला शब्द आहे त्याचा अर्थ श्रील बलदेव विद्याभूषण देतात स्मरण आवृत्ती. तर अभ्यास म्हणजे काय? स्मरण आवृत्ती. तर भगवान श्रीकृष्णांचं पुन्हा पुन्हा स्मरण करणं, त्यांच्या नामाचं, त्यांच्या गुणांचं, त्यांच्या लीलांचं पुन्हा पुन्हा स्मरण करणं. आणि त्यावेळी जर मन दुसरीकडे कुठे भरकटलं तर त्या मनाला पुन्हा खेचून भगवान श्रीकृष्णांमध्ये लावणं, याला म्हटलं जातं स्मरण आवृत्ती, म्हणजेच अभ्यास करणं. तर इंग्रजीत ह्याला म्हटलं जातं रिपीटेड मेडिटेशन ऑन कृष्णा. तर भगवान श्रीकृष्णांच्या लीलांचे पुन्हा पुन्हा श्रवण करणे. तर एक उदाहरण दिलं जातं की काविळीचा रोगी जो आहे तो खडीसाखर आणि उसाचा रस औषध म्हणून प्राशन करतो. डॉक्टरांनी, वैद्यबुवांनी सांगितलंय म्हणून हा कडवट लागणारा रस तो पीत असतो. मात्र त्यांनी जाणलं आहे की हे माझ्या काविळीच्या रोगातून बाहेर पडण्यासाठी, बरं होण्यासाठीचा उत्तम उपाय आहे आणि म्हणून तो रोज नियमितपणे हे जे औषध आहे ते घेत असतो. तर त्या औषध घेतल्यामुळे हा काविळीचा रोग आहे तो जरी आता त्याला खडीसाखर किंवा उसाचा रस कडू लागतोय तरी पुन्हा पुन्हा घेत राहिल्यामुळे तो काविळीचा रोग, कावीळ हा रोग झाला आहे तोही कमी होईल आणि हळूहळू या उसाच्या रसाचा गोडवा, खडीसाखरेचा गोडवा त्याच्या जिभेला जाणवायला लागेल. तर रोगातून बरा होण्यासाठी सुद्धा आपल्याला या सरावाची, अभ्यासाची, वेळेवर औषध घेण्याची गरज असते. तर एक वैष्णवाचार्य इंग्रजीत समजवतात, ते आधी बोलते आणि मग मराठीत आपण जाणूया त्याच्याबद्दल. तर ते प्रजल्पाबद्दल म्हणतात. तर प्रजल्प हा संस्कृत शब्द आहे. प्रजल्प म्हणजे काय? एकमेकांच्या उखाळ्या, पाखाळ्या, कागाळ्या असतात त्याच्याबद्दल चर्चा करणं. तुला माहिती आहे का त्याचं असं झालं, मग तसं झालं, हे सगळं बोलत राहणं, कोणीतरी बोलतंय ते ऐकणं, हे सगळं प्रजल्पामध्ये येतं. ह्याची उणी दुणी सगळं काढणं, त्या गप्पांमध्ये रंगणं. तर असं म्हटलं आहे की when prajalpa appears not only boring to you but painfully boring to you, then you can understand that you are making advancement in Krishna consciousness. म्हणजे जेव्हा प्रजल्प ऐकणं तुम्हाला केवळ बोरिंग, कंटाळवाणच वाटतंय असं नाही, तर तो प्रजल्प जे लोकांबद्दल हे सगळं जे ऐकणं आहे, भौतिकवादी बोलणं जे ऐकणं आहे, ते तुम्हाला जेव्हा त्रासदायक वाटू लागतं तेव्हा तुम्ही जाणा की कृष्ण भावनेमध्ये तुमची प्रगती होत आहे. अन्यथा जर हरिकथा ऐकण्यामध्ये रुची नाही आहे आणि बाकी गोष्टी, भौतिक गोष्टी चवीचवीने आपण त्या चघळत आहोत, आपण ते ऐकायला उत्सुक आहोत, तर कृष्ण भावनेमध्ये आपली काही विशेष प्रगती झालेली नाही आहे हे आपण जाणलं पाहिजे. तर श्रील बलदेव विद्याभूषण समजवतात की असा जो भक्त आहे अभ्यास योगयुक्तेन, तो काय करतो आहे? अभ्यास करतोय, म्हणजे स्मरण आवृत्तीरूपी योगाने युक्त होतो आहे. भगवंतांबद्दल तो सतत स्मरण करतो आहे. जसं आठव्या श्लोकाचा शेवटचा शब्द आहे बघा, अनुचिंतयन, म्हणजे निरंतर चिंतन तो भगवंतांबद्दल करतो आहे. त्यामुळे असा भक्त न अन्य गामिना होतो. म्हणजेच काय आहे, त्याचं जे मन आहे ते दुसरीकडे कुठेच भटकत नाही. आता त्याची जी चेतना आहे ती पूर्णपणे भगवंतांमध्ये स्थिर आहे. केवळ भगवान श्रीकृष्णांचंच चिंतन स्मरण आता त्याला होत आहे. तर असा व्यक्ती ज्याचा उल्लेख 8.8 या श्लोकात केला आहे, तर त्याचं मन जे आहे ते भगवान श्रीकृष्णांच्या संबंधित विषयांपासून दुसरीकडे कुठेच जात नाही. आणि अशा अवस्थेतील जो भक्त आहे तो अति सुंदर अशा परमपुरुष भगवान श्रीकृष्णांचे चिंतन करतो. तो दुसऱ्या ओळीत दिलाय बघा शब्द, परमम पुरुषम दिव्यम. तर असे जे दिव्य परमपुरुष भगवान श्रीकृष्ण आहेत त्यांचंच तो आयुष्यभर चिंतन करतो आणि त्यांचीच प्राप्ती तो करतो. तर <clears throat> भगवान श्रीकृष्णांसारखेच गुण तो प्राप्त करतो. तो भगवंतांची प्राप्ती करतो म्हणजेच काय आहे, भगवंतांचे गुण प्राप्त करतो. तर यासाठी एक उदाहरण दिलं जातं. आधीच आपण पाहिलं होतं की भगवंतांसारखा तो स्वभाव प्राप्त करतो. म्हणजेच काय होतं, भगवंत जसे दिव्य आहेत, सच्चिदानंद विग्रह असं त्यांचं रूप आहे, तसंच रूप हा जीव पुन्हा प्राप्त करतो. तर एक उदाहरण श्रील बलदेव विद्याभूषण सांगतात की जसा एखादा सुरवंट आहे तो सतत चिंतन करत असतो की मला फुलपाखरू बनायचं आहे, आणि त्यामुळे तो जो सुरवंट आहे तो त्याच जीवनामध्ये फुलपाखरामध्ये रूपांतरित होतो. तर तशा रीतीनेच हा जो भक्त आहे तो आयुष्यभर जेव्हा भगवंतांची सेवा करतो, भगवंतांचं चिंतन स्मरण करतो, अंतकाळी पण भगवंतांचं चिंतन करतो आणि भगवंतांसारखंच दिव्य स्वभाव तो प्राप्त करतो, भगवंतांना प्राप्त करतो.
तर आपली या श्लोकावरची गीताभूषण टीका वाचून झाली आहे. उद्याच्या भागात आपण या श्लोकाचं तात्पर्य वाचायला सुरू करूया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.